नमस्कार, जय हिंद. माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या Tikkar Marathi S S C and Railway Exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे, कारण आज मी जी अपडेट देणार आहे ही तुमच्यासाठीचीच आहे, माझ्यासाठी नाही. ठीक आहे, ही जी अपडेट आहे ही फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे, स्टुडंटसाठी, आणि तुमच्या मागणीतूनच हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे की मॅडम सीजीएल काय आहे. S S C C G L दोन हजार चोवीसच्या जागा निघालेल्या आहेत, सतरा हजार प्लस त्यामध्ये जागा आहे. तर सीजीएल काय आहे, त्यात किती पोस्ट आहे, ठीक आहे, त्याच्यात एज लिमिट काय आहे, सिलेबस काय आहे, एक्झाम कशी होते, कोणत्या पॅटर्ननुसार होणार आहे, सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघणं तुमच्यासाठी खूप गरजेचं असणार आहे. सर्वात आधी आपल्या सगळ्या फ्रेंडकडे या व्हिडिओला शेअर करून घ्यायचं आहे, ओके, आणि व्हिडिओला एकदा लाईक करून द्यायचं आहे. ठीक आहे, तर सुरुवात करणार आहोत S S C C G L काय आहे. तर बघा, एस एस सी म्हणजे काय, स्टाफ सिलेक्शन कमिशन. ठीक आहे, आता हे कंबाईन ग्रॅज्युएट लेवलसाठी सीजीएलच्या तुमच्या एक्झाम आहे. तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्ही याला फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्याची डेट काय आहे जाणून घेऊया आता आपण पूर्ण डिटेल. ओके, आता बघा दिसतंय व्यवस्थित तुम्हाला. तर सीजीएल मध्ये हा जो आहे तो कंबाईन ग्रॅज्युएट लेवलची ही पोस्ट असणार आहे. यामध्ये तुम्हाला थर्टी सिक्स पोस्ट बघायला मिळणार आहे आणि अत्यंत इतक्या चांगल्या, अत्यंत उत्तम अशा पोस्ट आहे की ज्याचं ह्याच्यात एज बसतंय ना तर त्यांनी हे नक्कीच द्यायला पाहिजे. आणि आता तुम्ही असं नाही बोलू शकत की मॅडम आम्ही केंद्राच्या ह्याच्यात पास नाही होऊ शकत, केंद्रामध्ये नाही जाऊ शकत, तर असं बोलायचे काही तुम्हाला उरलेलंच नाही बोलायला. का नाही? कारण पेपर एक्झाम जी आहे तुमची ती मराठीतून होणार आहे. लँग्वेज आपली मातृभाषा आहे मराठीतून. फक्त युपी बिहारवालेच करू शकतात का? तर असं नाहीये. आधी तेच करत होते. का बरं? कारण त्यांच्या मातृभाषेतून, त्यांच्या लँग्वेजमधून पेपर होता. त्यांची लँग्वेज कोणती? हिंदी. हिंदीतून पेपर होता, इंग्लिशमधून पेपर होता. आपले विद्यार्थी बोलायचे महाराष्ट्राचे की नाही मॅडम आम्ही यात पासच नाही होत, नाहीच करू शकत आहे. आता तसं बोलू शकतात का तुम्ही? नाही बोलू शकत. का नाही बोलू शकत? कारण तुमची एक्झाम जी आहे सीजीएलची, रेल्वेची, ह्या मराठीतून होणार आहे. क्लिअर आहे? तर पहिले जाणून घ्या डेट ऑफ फॉर्म फिलिंग. ठीक आहे, तुम्हाला जी फॉर्म फिलिंगची डेट होती बघा मी आधी पण तुम्हाला सांगितलंय, पण काही विद्यार्थी मित्रांना अजूनही नव्हतं माहिती, म्हणून डिटेल व्हिडिओ आज तुमच्यासमोर घेऊन येते. तर बघा, date for submission of Indian application, online J application आहे ती सबमिट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चोवीस तारखेपासूनच फॉर्म भरायचे होते. चोवीस सहा ते चोवीस सात म्हणजे चोवीस जून पर्यंतच तुमची काय होती बघा, चोवीस जून पासून फॉर्म भरायचे होते तुम्हाला, चोवीस जून पर्यंतच तुम्हाला प्रतीक्षा करायची होती. मी तुम्हाला सांगितलं पण होतं की जून महिन्यामध्ये हे फॉर्म निघणार आहे. तर बघा चोवीस सहा म्हणजे चोवीस जून पासून फॉर्म निघाले आणि चोवीस सात पर्यंत ह्याची मुदत आहे. म्हणजे किती दिवस राहिले आता, खूप कमी दिवस राहिलेले आहेत. जुलै आपला चालू झालेला आहे. ठीक आहे, आता जुलैच्या चोवीस तारखेपर्यंतच तुम्ही फॉर्म फिल करू शकतात. बघा लास्ट डेट काय आहे फॉर्म फिलिंगची, जसं मी सांगितलं चोवीस पर्यंत आहे जुलैच्या. ठीक आहे, त्याच्यानंतर जर तुम्हाला काही काय करायचं आहे, फी पेमेंट करायची आहे, तुम्हाला फी द्यायची आहे, तुम्ही फी तेव्हा नाही भरली तर तुम्ही पंचवीस तारखेला भरू शकतात, पंचवीस जुलैला. कधी? पंचवीस जुलैला तुम्ही फी भरू शकतात. पण ऑनलाईन ऍप्लिकेशनची डेट चोवीस सहा पासून चोवीस सात पर्यंतच आहे. एक ता एक पूर्ण महिना तुम्हाला मुदत दिलेली होती आणि अजून पण थोडे दिवस उरलेले. त्यानंतरची स्टेप काय ते की तुम्हाला फी द्यायची आहे तर पंचवीस तारखेला तुम्ही काय करू शकता, ती भरू शकतात. नंतर बघा date of window for application. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला काय सांगितलं, dates of window for application form correction including online payment. आता तुम्हाला जर काही करेक्शन करायचंय तुमच्या फॉर्ममध्ये, ठीक आहे, तुम्हाला आता काहीतरी झालं, मिस्टेक झाली, फॉर्म फिलिंग करण्यामध्ये काही मिस्टेक झाली, काही तुम्ही चुकीचं त्यात ऍड केलं, तर तुम्हाला जी काही करेक्शन करायची आहे ती तुम्ही कधी करू शकतात, आठला, दहा आठला. ठीक आहे, आठ म्हणजे का ऑगस्ट महिन्यामध्ये. ठीक आहे, दहा तारखेच्या दहा तारखेपर्यंत, हम्म दहा ते अकरा तारखेपर्यंत, दहा तारखेला आणि अकरा तारखेला तुम्ही काय करू शकतात, करेक्शन करू शकतात. कळतंय का? ऑगस्ट महिन्यात बघा तुमचे फॉर्म सुरू झाले जून मध्ये, सम लास्ट डेट होती जुलै चोवीस, त्याच्यानंतर तुम्हाला फी भरायची डेट होती पंचवीस जुलै, त्याच्यानंतर फॉर्म मध्ये करेक्शन करण्याची डेट तुम्हाला डायरेक्ट दहा ऑगस्ट दिली आहे आणि अकरा ऑगस्ट, दहा ते अकरा ऑगस्ट मध्ये तुम्ही फॉर्म मध्ये जे काही करेक्शन आहे ते व्यवस्थित करू शकतात. नंतर बघा तुमचं tier first and tier second ही तुमची काय कम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहे. प्री आणि मेन्स दोन एक्झाम तुम्हाला द्यावं लागणार आहे. तर तुमची जी फर्स्ट एक्झाम असणार आहे टियर फर्स्ट ती तुमची असणार आहे सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला आणि त्यानंतर तुमची जी आहे टियर सेकंड ती कम्प्युटर बेस्ड एक्झाम जी आपण मेन्स म्हणतो ती तुमची डिसेंबर दोन हजार चोवीस ला येण्याची शक्यता आहे आणि तेच वेळेस येते. ठीक आहे, जसं सांगितलेलं असतं ना तसंच येतं ते सर्व. ठीक आहे, चला आता तुम्हाला याच्याबद्दल कळलं, फॉर्म फिलिंग डेट, त्याच्यानंतर फॉर्म क्लोजिंग डेट, त्याच्यानंतर करेक्शनची डेट आणि फीची डेट. त्याच्यानंतर तुमचे एक्झाम दोन टाईपचे आहे, tier first and tier second, तर त्या कधी कधी होणार आहे हे सुद्धा मी इथे सांगितलेलं आहे. आता बघा काय सांगितलंय, वॅकेन्सीज. आता तुम्हाला ज्या वॅकेन्सीज आहेत त्या किती दिलेल्या आहे इथे तुम्हाला बघता येणार आहे. बघा वॅकेन्सीज किती दिलेल्या आहे, तर सतरा हजार प्लस वॅकेन्सी आहे, म्हणजे सतरा हजार सातशे सत्तावीस तुमच्या टोटल वॅकेन्सी आहे. कशासाठी, तर सीजीएल साठी. कशासाठी, सीजीएल साठी किती वॅकेन्सीज आहे, सतरा हजार सातशे सत्तावीस. ओके, आता आहे महत्वाचं पोस्ट. आता एकदम महत्वाचं बघायला चाललोय, पोस्ट बघायला चाललोय. बघा ग्रुप बी साठी, ग्रुप बी च्या पोस्ट आहे, सगळ्या ग्रुप बी च्या पोस्ट आहे बघा, ज्याच्यामध्ये बघा assistant officer, assistant officer, assistant officer हे सर्व दिसतंय. आता section ministry of external affairs, त्याच्यानंतर सेक्शन मिनिस्ट्री ऑफ रेल्वे, नंतर सेक्शन इंटेलिजन्स ब्युरो, खूप छान पोस्ट आहे, मला खूप आवडते. नंतर सेक्शन सेंट्रल काय दिलेलं आहे, सर्व्हिस दिलेले आहे. ठीक आहे, आणि ह्या सगळ्या ज्या पोस्ट आहेत त्या सगळ्या बी च्या आहेत. आता इथे तुमची एज लिमिट काय असणार आहे, वीस. आता तुम्ही म्हणाल मॅडम वीस का, तर काही ठिकाणी तुम्हाला अठरा ते तीस वर्षापर्यंत दिलेलं आहे आणि काही ठिकाणी तुम्हाला वीस वर्षाचे तुम्ही कंप्लीट पाहिजे, वीस ते तुम्हाला तीस दिले. जसं बघा इथे दिलेले आहे बघा, फर्स्ट बी ग्रुपसाठी दिलेलं आहे, फर्स्ट पोस्टसाठी वीस वर्षाचे तुम्ही पाहिजे, वीस ते तीसच्या मध्ये असणार तरच तुम्ही हा बी ग्रुपचा फॉर्म भरू शकता. नंतर बघा इंटेलिजन्स ब्युरोसाठी ही पण ग्रुप बी ची पोस्ट आहे, यामध्ये तुम्हाला अठराच वर्ष लागते बघा, म्हणजे काही पोस्ट मध्ये तुम्हाला फक्त अठरा वर्षाचे तुम्ही पाहिजे आणि काही पोस्ट करता तुमचं मिनिमम म्हणजे तुम्ही वीस वर्षाचे तरी पाहिजे, त्याच्या पुढेच तुम्हाला फॉर्म भरता येणार. तुम्हाला मी इथे सगळ्या पोस्ट दिलेल्या आहे. नंतर बघा मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर यासाठी सुद्धा तुम्ही वीसच वर्षाचे पाहिजे. फक्त एकच आहे इंटेलिजन्स ब्युरोमध्येच फक्त तुमचा अठरा पासून त्यांनी काउंट करायला सुरुवात केलेली आहे, बाकी बी मध्ये सगळीकडे तुम्हाला वीस वर्षाची तुम्ही असणं गरजेचं असणार आहे. ओके, नंतर बघा ग्रुप बीच्याच दोन पोस्ट दिलेल्या आहे, अजून इथे असिस्टंट ऑफिसरच्याच दिलेल्या आहेत बघा. तर त्यामध्ये पण तुम्ही अठरा ते तीस, अठरा ते तीस देऊ शकता. तुम्हाला सगळ्या पोस्ट इथे अवेलेबल करून दिले आहे, तुम्ही बघू शकता. ज्या पोस्टमध्ये आपलं एज बसत असेल तुम्ही नक्की फॉर्म फिल करा. ही जी संधी आहे ना ही परत पुन्हा पुन्हा येणार नाही. सतरा हजार प्लस भरती निघाली आणि एक नंबरच्या पोस्ट आहेत सगळ्या, लेवल म्हणजे एकदम लेवल वनच्या पोस्ट आहेत सगळ्या. ठीक आहे, नंतर बघा काय दिलेले आहे, सीबीडीटी दिली आहे टॅक्स, आता इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्स. आता हे जे आहे इन्कम टॅक्स ऑफिसरसाठी ग्रुप सी साठी, आता आपण बी च्या बघितल्या तर ग्रुप सी साठी तुम्हाला अठरा वर्षाची तुम्ही पाहिजे, अठरा ते तीस वर्षामध्ये पाहिजे. नंतर काय दिलेलं आहे बघा, इन्स्पेक्टर दिलेलं आहे बघा, इन्स्पेक्टरसाठी सीबीआयसी साठी तुम्हाला ग्रुप बी साठी अठरा ते तीस वर्षाचा काय दिलेला आहे, एज दिलेला आहे. ठीक आहे, इन्स्पेक्टरसाठी तेच एज दिलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर ग्रुप बीच्याच दिलेल्या आहे पोस्ट नंतर सुद्धा. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही अठरा ते तीस वर्षाचे पाहिजे. नंतरची ती पोस्ट दिलेली बघा central bureau of investigation. Investigation करतात, आपण बघतो, सिरियल बघतो, वेब सिरीज बघतो, जे ते पोलीस असतात जे इन्व्हेस्टिगेट करत असतात, एखादी केस असेल तर त्याला इन्व्हेस्टिगेट करण्याचं जे काम करतात, central bureau of investigation B ग्रुपची एक्झाम आहे. यामध्ये तुमचं कमीत कमी वीस वर्षाचे तुम्ही पाहिजे, अठराचे नाही. अठराचे असणार तर तुम्ही नाही फॉर्म भरू शकत, तुम्ही वीसच वर्षाचे पाहिजे याच्यासाठी, वीस ते तीस वर्षाचे. ठीक आहे, त्याच्यानंतर मिनिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन्स हा हे जे डिपार्टमेंट ऑफ पोस्ट आहे, तर हे बघा ही इन्स्पेक्टरची पोस्ट आहे, ही सब इन्स्पेक्टरची पोस्ट आहे. ठीक आहे, सब इन्स्पेक्टरसाठी तुम्हाला वीस वर्षाचे तुम्ही पाहिजे. नंतर इन्स्पेक्टरसाठी तुम्ही अठरा ते तीस वर्षाचे असू शकता. ठीक आहे, इथे बघून घ्यायचं आहे. इन्स्पेक्टर दिलं, इथे पण सेंट्रल ब्युरो ऑफ काय नार्कोटिक्स दिलेलं आहे, तर नार्कोटिक्स मध्ये ग्रुप बी मध्ये अठरा वर्ष तुमचं वय पाहिजे. बघा एकशे एक तुम्हाला पोस्ट इथे दिलेले आहे. तर पोस्ट एकदम एकदम व्यवस्थित बघून घ्यायचं. एकदा पोस्ट बघितली ना तुम्हाला असं वाटलं पाहिजे की नाही आपण आता इथे पाहिजेच, काहीतरी करायचंच आहे आपल्याला, ह्यावेळेस एक्झाम पासच करायची आणि एक्झाम काहीच अवघड नाहीये. सिलेबसचं पण आपण बोलणार आहे याच्यानंतर. त्याच्यानंतर बघा पोस्ट दुसरी दिलेली आहे ग्रुप बी साठीच्याच पोस्ट दिलेल्या आहेत बघा, इथे अठरा ते तीस, अठरा ते तीस, अठरा ते तीस, सगळीकडे तुम्हाला अठरा ते तीस. एकच पोस्ट अशी आहे की जिथे ओपन वाले सुद्धा बत्तीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. बाकी ग्रुप बी साठी जे जेवढ्या पण पोस्ट दिल्या बघा एन एन आयच्या दिलेल्या आहेत, यामध्ये तुम्ही अठरा ते तीस वर्षामध्ये असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर बघा इथे सब इन्स्पेक्टर, सब इन्स्पेक्टर, ठीक आहे, इथे सर्व पोस्ट तुम्ही बघू शकता. ज्युनियर स्टॅटिकल ऑफिसर ही जी पोस्ट आहे, फक्त या पोस्टसाठीच तुमचं एज इथे दिले दिसतंय तुम्हाला अठरा ते बत्तीस वर्ष. एकच पोस्ट अशी दिलेली इथे दिसते तुम्हाला अठराशे बत्तीस वर्ष, अठरा ते बत्तीस वर्षाचे असणार आहात. बत्तीस तीसच्या वरती तुम्ही म्हणाल मॅडम आता काय करणार, तीस माझं संपलं आता आणि आताच नेमकं काय झालं, हे फॉर्म निघाले तर काय करायचंय, तर काही टेन्शन नाही घ्यायचंय. तुम्ही बावीस नंबरची आपली पोस्ट आहे बघा ज्युनियर स्टॅटिकल ऑफिसर साठी तुम्ही काय करून टाका, फॉर्म भरून टाका. अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत मुदत आहे.
ठीक आहे, चला आता पुढे काय दिलेलं आहे बघा. आता पुढच्या ऑडिटरच्या आणि अकाउंटच्या काही पोस्ट तुमच्या समोर दिलेल्या आहे. ग्रुप सीच्या पोस्ट आहे या सगळ्या. यामध्ये तुमची एज लिमिट अठरा ते सत्तावीस पाहिजे. मी जसं सांगितलं की विविध पोस्ट आहे, भरपूर पोस्ट आहे. ठीक आहे, अठ्ठावीस तुम्हाला इथे दिसत आहे. भरपूर अशा याच्यामध्ये पोस्ट आहे की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या पोस्टला वेगवेगळं तुमचं एज लिमिट दाखवलेलं आहे यांनी. ठीक आहे, सीजीएल एकदम बेस्ट आहे, केंद्रामध्ये जाल डायरेक्ट तुम्ही आणि अभ्यास एकदम सोपा आहे, काहीच खूप जास्त अवघड याच्यामध्ये काहीच नाही. जसं कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा कुठलाही तुम्ही अभ्यास करतात ना त्याच पद्धतीने तुम्हाला हा पण अभ्यास करायचा आहे. खूप काही वेगळं ह्याच्यामध्ये तुमच्याकडनं करून घेणार नाही. ठीक आहे, आता ह्यामध्ये सी ग्रुपच्या ज्या पण पोस्ट आहे त्याच्या अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत तुम्ही आहे. जसं बघा अकाउंटमध्ये ज्युनियर अदर मिनिस्ट्री डिपार्टमेंट दिलेलं आहे. ठीक आहे, नंतर काय दिलेलं आहे इथे officer under C and A G दिलेला आहे. ठीक आहे, याच्यामध्ये अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. Then नंतरचा आहे ग्रुप सी. ठीक आहे, ग्रुप सी साठीच बघत होतो. ग्रुप सी साठी बघा नंतरच्या पोस्ट दिल्या sub inspector, tax assistant, tax tax assistant, senior काय दिले ऍडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट दिलेलं आहे. ठीक आहे, तर ह्या ज्या पोस्ट आहे याच्यामध्ये अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत तुम्ही काय पाहिजे, तुमचं वय किती पाहिजे, अठरा ते सत्तावीस एवढं तुमचं एज लिमिट पाहिजे. ठीक आहे, आता तुम्हाला इथे एज लिमिट कसं दिलेलं आहे, आता तुम्हाला जर जाणून घ्यायचं की कुठल्या पोस्टसाठी मी बसणार आहे बरं, कुठली पोस्ट आपल्यासाठी चांगली असणार आहे, तर इथे बघून घ्यायचं तुमचा जन्म कधी झाला पाहिजे. दोन आठ सत्त्याण्णव पासून जर तुम्ही दोन हजार सहाच्या मध्ये जन्माला आलेले असाल, सत्त्याण्णव पासून दोन हजार सहा पर्यंत, तर तुम्ही अठरा ते सत्तावीस मध्ये बसतात. मग तुम्ही अठरा ते सत्तावीस मध्ये येणाऱ्या पोस्टला फॉर्म भरू शकतात. नंतर बघा वीस ते तीस, मी तुम्हाला म्हटले काही ठिकाणी तुम्हाला वीस वर्षाचे असणं गरजेचंच असणार आहे, तर तिथे बघा candidate must have been born कधी पाहिजे तुम्ही बघा चौऱ्याण्णव पासून तर दोन हजार चारच्या मध्ये तुम्ही जन्माला आलेले आहे तर तुम्ही तो फॉर्म भरू शकतात. अठरा ते तीस वर्षामध्ये बघून घ्यायचंय, चौऱ्याण्णव ते दोन हजार सहा मध्ये जन्माला आले आहात फॉर्म भरू शकतात. आणि नंतर आहे अठरा ते बत्तीस. आता बत्तीस वर्षाचं मी कुठे सांगितलं होतं, एकच पोस्ट होती आपली जिथे बत्तीस वर्ष तुमचं काय दाखवलेलं आहे वय त्यांनी सांगितलेलं आहे, कुठली पोस्ट आहे ती. ठीक आहे, बघा ही आहे ती पोस्ट, काय नाव आहे तर ज्युनियर स्टॅटिकल ऑफिसर. याच्यामध्ये अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म फिल करू शकतात, भरू शकतात. ठीक आहे, म्हणजे एज लिमिट तुमची किती सांगितली आहे तुम्ही दोन हजार सॉरी एकोणावीसशे ब्याण्णव ला ब्याण्णव पासून आणि दोन हजार सहा पर्यंतच्या कुठल्याही वर्षामध्ये जन्माला आलेले, म्हणजे तेव्हा तुम्ही जन्माला आलेले असाल तर तुमचा अठरा ते बत्तीस वर्ष वय कंप्लीट असणार आहे ना, अठरा ते बत्तीसच्या मध्येच असणार ना मग तुम्ही, मग तेव्हा तुम्ही फॉर्म भरू शकतात. इथे तुम्हाला सांगितलंय की कुठून कुठे तुमचं जन्माची इयर बघा, त्यानुसार इथे बघा आणि कुठला तुम्ही फॉर्म भरू शकतात ते तुम्ही इथे चेक करू शकतात, बघू शकतात. ओके, then आहे आता सगळ्यात महत्वाचा आणि एकदम इंटरेस्टिंग असा पार्ट, ज्यालाच सगळे स्टुडंट घाबरतात, ज्याला मुलांचं एकदम असं होतं ना की आता मी काय करू ना काय नाही. बघा आता टियर फर्स्ट जी पहिली एक्झाम तुमची असणार आहे ती कम्प्युटर बेस्डच असणार आहे. त्यामध्ये सिलेबस बघा, लक्षात द्या, इथे मराठी वगैरे तुम्हाला येणार नाही. ओके, आता इथे तुम्हाला काय महत्वाचं आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इंग्लिश हा जो सब्जेक्ट आहे ना हा रेल्वेमध्ये नाहीये, हा S S C C G L ला आहे, एस एस सी मध्ये येतो, रेल्वेमध्ये येत नाही. सो तिथे काही एवढं टेन्शन नाही, पण इथे तुम्हाला इंग्लिशवर फोकस करायचा आहे. बघा, पहिली जी एक्झाम असणार आहे ती तुम्हाला फक्त क्वालिफाय व्हायची आहे. मित्रांनो, तुम्हाला फक्त एक्झाम क्वालिफाय व्हायची पहिली, दुसऱ्या वेळेस तुम्हाला जोर लावायचा आहे खूप. आणि तुम्ही म्हणाल मॅडम मी ग्रॅज्युएशनलाच आहे आत्ता आणि आता माझा रिझल्ट येणार आहे. ठीक आहे, तुमचा रिझल्ट जर येणार असेल आता लगेच, ठीक आहे, तुम्ही ग्रॅज्युएशनचे स्टुडंट आहात तर तुम्ही फॉर्म भराल, पण तुम्ही म्हणाल की मॅडम मी सेकंड इयरलाच आहे, मी फर्स्ट इयरलाच आहे, पण मी अप्लाय ग्रॅज्युएशनला आहे, तर तुम्ही असं नाही करू शकत. अपियरवाले याच्यात फॉर्म नाही भरू शकत. ठीक आहे, कंबाईन ग्रॅज्युएट लेवल एक्झाम आहे तर अपियरवाले याच्यात फॉर्म नाही भरू शकत, लक्षात ठेवा. आता फर्स्ट आहे बघा जनरल इंटेलिजन्स ऑफ म्हणजे रिझनिंग. काय सांगितलंय, रिझनिंगचा आहे पहिला सब्जेक्ट, ज्याचे तुम्हाला प्रश्न येणार आहे पंचवीस मार्क आहे पन्नास, म्हणजे पंचवीस क्वेश्चन येणार आहे पन्नास मार्कसाठी, म्हणजे दोन काय दोन मार्कला एक क्वेश्चन आहे. त्यानंतर जनरल अवेअरनेस, ज्यामध्ये तुम्हाला काय येणार आहे सायन्स वगैरे सगळं येणार आहे. जनरल अवेअरनेस मध्येच तुम्हाला काय येतं सायन्स. ठीक आहे, सायन्स एक नंबर करा, सायन्सच तुमचं इथे काय करून देणार आहे, तुमची पासिंग करून देणार आहे. इथे सुद्धा पंचवीस प्रश्न येणार पन्नास साठी. ठीक आहे, पन्नास मार्काला. नंतर आता क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड म्हणजे काय मॅथेमॅटिक्स. ठीक आहे, काय आहे मॅथ्स, काय सांगितलंय क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड म्हणजे काय मॅथेमॅटिक्स आहे. मॅथेमॅटिक्सला सेम टू सेम पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी. नंतर तुमचं इंग्लिश असणार आहे, इंग्लिश ग्रामर व्यवस्थित करायचं. इंग्लिश ग्रामरचे पण आपल्या कशावरती tikkar Marathi S S C आणि रेल्वे एक्झाम वरती रोज लेक्चर असतं, रोज मॅम तुमचं लेक्चर घेतात, रोज तुम्हाला ग्रामरचे टाईप शिकवतात. त्यांनी तुमचा सिलेबस सुद्धा सांगितलाय की काय येणार आहे सीजीएल साठी, एस एस सी साठी होल सिलेबस त्यांनी सांगितलाय. सो व्यवस्थित लेक्चर करा, तुम्ही एकदम आरामात ही पोस्ट काढू शकता त्याच्यातल्या. ठीक आहे, यामध्ये सुद्धा तुम्हाला बघा प्रत्येक विषयाचे पंचवीस मार्क, पंचवीस प्रश्न, प्रत्येक विषयाला पन्नास मार्क, अशा पद्धतीत तुम्हाला एक तासाचा हा पेपर मिळणार आहे. एक आवर अँड वीस मिनिट कोणाला दिले, कॅन्डिडेट्स इलिजिबल फॉर काय स्क्राईब ॲज पर. ओके, तुम्हाला एक तासच देणार आहे, वीस मिनिटं कोणाला वाढवून देणार आहेत ते. इथे असे काही कॅन्डिडेट्स दिले ज्यांना काय करणार आहे वीस मिनिटं ते वाढवून देणार आहे. ठीक आहे, चला पुढे काय दिलेलं आहे, तर पुढे असणार आहे आपला टियर फर्स्ट. आता टियर फर्स्ट मध्ये तुम्हाला आता काय निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला फक्त कितीची आहे, झिरो पॉईंट फिफ्टीची आहे. ठीक आहे, एक प्रश्न जर तुमचा चुकला तर झिरो पॉईंट फिफ्टी तुमचे कट होणार. ही काय आहे तुमची निगेटिव्ह मार्किंग आहे. ठीक आहे, समजलंय. आता इथे तुम्हाला इंग्लिश हिंदी नाहीये, तुम्हाला इंग्लिश आहे. इंग्लिश बघा, आता तुम्हाला हिंदी नाहीये, आता तुम्हाला इथे इंग्लिश आहे. ठीक आहे, समजत आहे कोणती लँग्वेज आहे तुम्हाला, इंग्लिश अँड हिंदी. आता तुम्हाला तिथे इंग्लिशच येईल, तुम्ही इंग्लिशचाच अभ्यास करा, हिंदीला थोडं विसरून जा, तुम्ही इंग्लिशचाच अभ्यास करायचा आहे. तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग किती झिरो पॉईंट पन्नासची येणार आहे, हे पण लक्षात ठेवायचंय. त्यानंतर असणार आहे आपला मेन्सचा पेपर, सेकंड पेपर जो आहे तो आपला असणार आहे मेन्सचा पेपर. तुम्ही प्री पास झाले, ठीक आहे, फक्त पासिंग करायचंय, बाकी त्याच्यात तुम्हाला काही करायचं नाहीये. आता तुम्हाला मेन्स द्यायची, मग मेन्स देण्यासाठी सगळ्यात पहिले पेपर फर्स्ट सेशन फर्स्ट, पेपर फर्स्ट आणि सेशन फर्स्ट मध्ये, सेशन फर्स्ट मध्ये पण दुसरे सेशन, तीन सेशन दिलेले. पेपर फर्स्ट सेशन फर्स्ट मध्ये तीन सेशन दिलेले आहे, ज्यामध्ये पहिले तुम्हाला काय दिले, पहिल्या ह्याच्यात मॅथमॅटिक दिलेलं आहे आणि रिझनिंग, जनरल इंटेलिजन्स रिझनिंग दिलंय, मॅथ्स दिले. दोघांना मार्क तीस तीस आहे, दोघांना सॉरी दोघांना क्वेश्चन तीस तीस आहे, मार्क किती नव्वद नव्वद आहे. म्हणजे एक प्रश्न किती मार्काला आहे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगायचंय. टाइम तुम्हाला देणार आहे दोन तास, दोन टू अवरचा तुम्हाला टाइम भेटणार आहे. नंतर आहे सेक्शन सेकंड. सेक्शन सेकंड साठी तुम्हाला इंग्लिश करायचंय, जनरल अवेअरनेस करायचंय. पहिला पेपर तुमचा घेतला जाणार आहे दोन सब्जेक्टवर, ज्याला त्यांनी सेक्शन वन म्हटलं. पहिला पेपर किती सब्जेक्टवर घेणार ते, दोन सब्जेक्टवर घेणार. पहिला एक मॅथवर घेणार, नंतर रिझनिंगवर घेणार. प्रत्येकी तीस तीस क्वेश्चन असणार, नव्वद नव्वद मार्काला असणार. समजतंय, तीन मार्काला असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा सेक्शन सेकंड मध्ये तुमचं इंग्लिश असणार आहे आणि जनरल अवेअरनेस म्हणजे सायन्स आणि इंग्लिश. फोकस करा. का बरं फोकस करा, कारण याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिशमध्ये बघा पंचेचाळीस काय आहे मार्क्स दिलेले आहेत. काय दिलेले आहे, पंचेचाळीस मार्क्स दिले. जनरल अवेअरनेसला तुम्हाला पंचवीस मार्क्स दिले, म्हणजे एकूण झाले पंच्याहत्तर आणि पंचेचाळीस आहे, एकूण झाले एकशे पस्तीस. तीन मार्काला एक प्रश्न तुम्हाला इथे देण्यात आला. I think तीन मार्काला एक प्रश्न आहे. ओके, नंतर आहे सेक्शन थर्ड. सेक्शन थर्ड मध्ये तुम्हाला कम्प्युटर, असं बेसिक कम्प्युटर आलं पाहिजे. वीस क्वेश्चन येणार आहे तुम्हाला साठ मार्कासाठी. किती प्रश्न येणार आहे, वीस प्रश्न, पण मार्क बघा किती तिकडे साठ. म्हणजे सगळ्यात जास्त अभ्यास तुम्हाला कशाचा करायचा आहे, इंग्लिश. इंग्लिश तुमचा गेम चेंज करून टाकेल. इंग्लिशवर जास्त फोकस करा, सायन्सवर जास्त फोकस करायचा आहे. ठीक आहे, समजताय व्यवस्थित सगळ्यांना. आणि कम्प्युटरसाठी तुम्हाला पंधरा मिनिटं मिळणार आहे, बाकीसाठी तुम्हाला दोन हवर मिळणार आहे. आता सेक्शन सेकंड मध्ये, हे सेक्शन फर्स्टचे आपण तीन सेशन बघितले. आता सेक्शन सेकंड मध्ये डाटा एंट्री स्पीड टेस्ट करणार आहे. किती तुम्हाला टाईप करता येतं, डाटा एंट्री तुमची कशी आहे, ही स्पीड तुमची काय केली जाईल, बस जास्त काही नाहीये, फक्त एक चेकिंग म्हणून ते करणार आहे, ज्याला तुम्हाला पंधरा मिनिटं टाइम दिला जाईल. Then second बघा काय आहे, तर आता पेपर सेकंड आणि पेपर थर्ड. आता पेपर सेकंड मध्ये काही प्रमाणात तुम्हाला स्टॅटिक्स असणार आहे. ठीक आहे, क्वेश्चन असणार आहे तुमचे शंभर, मार्क असणार आहे दोनशे, टाइम आहे दोन तासाचा. त्याच्यानंतर बघा जनरल काय स्टडीज दिलेला आहे. ठीक आहे, the finance and account paper third मध्ये दिलेला आहे ते, त्याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन येणार आहे शंभर, मार्क आहे दोनशे, टाइम आहे दोन तासाचा. समजतंय व्यवस्थित तुम्हाला कसा कसा कोणत्या पद्धतीने एक्झाम येणार आहे ते आपण इथे सगळं तुम्हाला सांगितलं. पोस्ट तुम्हाला सांगितल्या, पेपर फर्स्ट मध्ये एक्झाम तुमचं सिलेबस काय, पेपर सेकंड मध्ये काय आहे, सेक्शन कसे असणार आहे, किती मार्काला असणार आहे, किती क्वेश्चन असणार आहे, हे सर्व ह्या व्हिडिओ मधून तुम्हाला डिटेल मी सांगतेय. ठीक आहे, डिटेल तुमच्यापर्यंत पोहोचत आहे, काहीच अवघड नाहीये. तुम्ही काही एवढं पाहून घाबरू नका, घाबरण्यासारखं काहीच नाही. जे तुम्ही पाचवी पासून बारावी पर्यंत शिकले आहात, ग्रॅज्युएशन पर्यंत, तुम्ही आरामात ग्रॅज्युएशन करतात, आरामात, न टेन्शन घेता, न कॉलेजला जाता ग्रॅज्युएशन करतात तुम्ही. तर हे तर ग्रॅज्युएशन लेवलच आहे, तुम्हाला काही मोठं पोस्ट ग्रॅज्युएशन लेवल नंतरची एक्झाम नाहीये. फक्त ग्रॅज्युएशन ज्याचं झालेलं असेल, लेटेस्ट ज्याचं झालेलं असेल, ठीक आहे, तर त्यांनी तो फॉर्म भरू शकतो. ज्याचं आता जून मध्ये काय येणार आहे, जून मध्ये ज्याचं बघा आलं असेल ना मार्कशीट जून मध्ये, हम्म मार्कशीट जून मध्ये येऊन जातं ना तुमचं, आलं असेल ना, तुम्ही भरू शकतात. ठीक आहे. आता बघा काय सांगितलेलं आहे, qualification bachelor degree in any, काही पण, कुठली पण याच्यामध्ये, म्हणजे तुम्ही सायन्स असू दे, तुम्ही आर्ट्स असू दे, नाही तर तुम्ही कॉमर्स असू दे, कशामध्ये पण तुम्ही काय पाहिजे, ग्रॅज्युएट पाहिजे. एज लिमिट जसं की मी तुम्हाला पहिलेही सांगितलंय, आताही सांगते, अठरा ते सत्तावीस दिलेले आहे. काय अठरा ते सत्तावीस दिलेले आहे for auditor, accountant, U D U D C दिलेला आहे, टॅक्स असिस्टंट दिलेला आहे. अठरा ते बत्तीस, आता बघा इथे व्यवस्थित लक्ष द्या, अठरा ते बत्तीस कशासाठी आपण बोलतो, फॉर ज्युनियर स्टॅटिकल ऑफिसर, जेएसओ साठी तुम्ही बत्तीस वर्षाचे असाल. तुम्ही म्हणाल मॅडम तीस तर झाला तर काय करू, तर बत्तीस वर्षासाठी पण आहे. अठरा ते तीस फॉर ऑल रिमेनिंग पोस्ट. अठरा ते तीस साठी तुम्हाला बाकी दुसऱ्या सगळ्या ज्या एवढ्या रिमेनिंग आहे तेवढ्या सगळ्या तुम्ही पोस्टसाठी अप्लाय करू शकतात. समजले तुम्हाला व्यवस्थित? सांगा मुलांना, समजले व्यवस्थित? त्याच्यानंतर असणार आहे तुमचं physical, physical test and medical कशा पद्धतीने होणार, कोणाचं होणार, तर इथे तुम्हाला दिलंय बघा, इन्स्पेक्टर साठी होणार आहे. ठीक आहे. आता सीबीआयसी सीबीआयसी दिले, सेंट्रल दिलेला आहे, एक्झामिनर दिलेला आहे, इन्स्पेक्टर दिलेला आहे इथे पण. ठीक आहे. आता ह्यांची तुमची जी होते फिजिकल, ती खूप पोलीस भरतीसारखी फिजिकल होते का, तर तसं नाहीये, काही पोस्टमध्ये केली जाते, काही पोस्टमध्ये नाही होत. ठीक आहे, लक्षात येत आहे फिजिकलचं की फिजिकल कोणत्या पोस्टसाठी होणार आहे, हे मी तुम्हाला इथे सगळं मेन्शन करून दिलेलं आहे. ठीक आहे. आता बघा sub inspector N I A असेल त्याची पण होणार आहे, सीबीआय जो सीबीआय पोलीस असतात बघा त्यांची सुद्धा फिजिकल घेणं महत्वाचं असतं. इन्व्हेस्टिगेशन जे करतात त्यांचं सुद्धा एनसीबी आणि एम एच ए त्याच्यासाठी सुद्धा काय केलं जातं, फिजिकल घेतलं जातं. नंतर sub inspector C B N ministry of finance याच्यामध्ये सुद्धा काय घेतलं जातं, तुमचं फिजिकल घेतलं जातं. कोणत्या पोस्टसाठी फिजिकल आहे हे तुम्हाला इथे मी दिलेलं आहे. इतक्या पोस्ट सांगितल्या त्यापैकी याच्यासाठी तुम्हाला फिजिकल पास करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, दिसतं आहे. हा, कोणाकोणासाठी आहे इथे मी तुम्हाला पूर्ण दिलेला आहे. I hope तुम्हाला सीजीएल काय आहे, कोणत्या पद्धतीने पोस्ट आहे, एक्झाम कोणत्या पद्धतीने होणार आहे, Exam Pattern काय आहे, एक्झामला टाइम किती आहे, किती सेक्शन मध्ये एक्झाम होणार आहे, हे सर्व खूप छान पद्धतीने समजलं असेल. आणि अजून याच्याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही मला विचारू शकतात. जसं रेल्वेमध्ये फिजिकल होतं तर तुमचे डोळे चेक केले जातात, त्याच पद्धतीने इथे पण होतं, पण खूप हाय लेवलचं होणार आहे फिजिकल, निघणारच नाही आम्ही त्याच्यामध्ये, अशा पद्धतीने होत नाही. सो एवढं काही टेन्शन घेण्याची गरज नाही. पोस्ट इथे ए वन पोस्ट आहे.
केंद्रात जागा मिळवायची आहे महाराष्ट्राच्या मुलांना. आता महाराष्ट्राचा आकडा तिथे वाढला पाहिजे, हे तुमच्या हातात आहे. बत्तीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात, म्हणजे तुम्हाला खूप मुभा दिलेली आहे. तुम्ही फॉर्म भरायचे आहे. महाराष्ट्राचा आपला आकडा केंद्रामध्ये वाढला पाहिजे, कारण आता पेपर आपल्या मातृभाषेतून येतं का? आपण आपल्या मातृभाषेत पण पेपर पास नाही करू शकत का? का महाराष्ट्र केंद्रामध्ये जागा नाही मिळवू शकत का? तर हे सर्व तुमच्या हातात आहे. तर फॉर्म भरण्याची लास्ट डेट असणार आहे चोवीस सात, म्हणजे ह्या महिन्याची चोवीस तारीख तुमची फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. सो सगळ्यांनी जाऊन फॉर्म भरायचे आहे. पास नापास ह्या ही जी गोष्ट आहे ती आयुष्यात चालत असते, पण प्रयत्न करणं हे पहिले आपल्या हातात असतं. सो सगळ्यांनी प्रयत्न करायचे, फॉर्म सगळ्यांनी फिल करायचे. चला, I hope सगळं व्यवस्थित समजलं असेल. तरी काही अडचण असेल तर तुम्ही ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात, विचारू शकतात किंवा तुम्ही व्हिडिओमध्ये ऑफलाईन कमेंट करून सुद्धा विचारू शकतात. Bye bye, take care, wish you all the best. Form fill करा आणि सगळ्यांनी सांगायचं की कोणी कोणी कोणत्या कोणत्या पोस्टसाठी फॉर्म फिल केलेले. टेक केअर, जय हिंद. Be positive, be confident. Thank you.